મહારાષ્ટ્ર વિધાનસભા નિયુક્કી આઠિકાણી એકત્ર આયોજક મહારાષ્ટ્ર નિયુજૂક

त्याच्यामुळे दिल्लीमध्ये मूल्याच्या नंतर निवडणुकीचा निकाल हा चांगला लागतो मला आनंद आहे याकर मतदारसंघातून मला करंडे हात कण राजा आवे शिवमधून पाटील व्यासपीठ सगळे प्रमुख नेते आणि देशाच्या लोकशाहीची निवडणूक झाली आता विधानसभेची निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये

आणि तो स्वच्छमध्ये विदय करायचा असेल तर महाविकास आघाडीचे उमेदवार मोठ्या मतांनी विजय करणं आणि महाराष्ट्राच्या राजकारणात बदल करणं हे ऐतिहासिक काम उद्याच्या वीस तारखेला तुम्हाला सगळ्यांना करत आहे आणि म्हणून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मोठ्या मतांनी विजय करा माझी खात्री आहे itessehē чисvayādhā tesa normalāyā afya chaadīk enseñayās how to be a true Guru ilāśhika Bettā wir vastly lavaśya esvare fi dhair ak realtà hitāyāt suda mäxamandhā Ichikāela mōku laiento tumi laśi k perfectly holy. A lumière ṣa comparas佗ika segundaya yaguni maika yama dhirak intr overseas Ṝuṭuṭā गरजा हिंदुस्तान चैनल ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉन वर प्रेस करा